सुमनताई किचनमध्ये पटपट काम करत होत्या. इकडे मुलगा आणि सून ऑफिसला जायला तयार झाले होते. सुमनताई पळत किचनमधून पदराने घाम पुसत बाहेर आल्या. सुनेला आणि मुलाला म्हणाल्या, जेवण तयार आहे, हा घ्या बाळांनो तुमचा डबा. मुलगा जेवणाचा डबा बॅगेत ठेवत बाहेर गाडी काढायला निघून गेला. सुनबाई पण नवऱ्यासोबत जायला तयार होती. जाता जाता सासूबाईंना म्हणाली, आई आज जेवणात काय बनवलं आहे? सुमनताई म्हणाल्या, सुनबाई चपाती आणि कोबीची भाजी बनवली आहे. हे ऐकताच त्यांची सून मेघा तोंड वाकडं करत म्हणाली, कोबीची भाजीच्या जागी दुसरी भाजी बनवली असती तर बरं झालं असतं, कारण जेवताना डबा शेअर करावा लागतो, चांगलं नाही वाटत मला. ही भाजी आवडत नाही, इथून पुढे लक्षात ठेवा. बाहेर निलेश गाडीचा हॉर्न वाजवत होता. मेघा गाडीत जाऊन बसली. ठीक आहे आई, संध्याकाळी भेटू, असं म्हणत निलेश आणि मेघा ऑफिसला निघून गेले. आणि रोजच्यासारखं सुमनताई घरातल्या कामाला लागल्या. सुमनताईंचं हे रोजचंच काम होतं. त्यांचा मुलगा निलेश आणि सून मेघा दोघेही एका मोठ्या कंपनीत नोकरीला होते. त्या दोघांच्या लग्नाला आत्ता कुठे दीड महिना झाला होता. मुलगा आणि सून रोज सकाळी सोबतच कामाला जात होते. ते गेल्यावर घरातली सगळी कामं सुमनताई करत होत्या. लग्नाच्या काही वर्षातच त्यांच्या नवऱ्याचं निधन झालं. जोपर्यंत त्यांचा नवरा जिवंत होता तोपर्यंत घरातला सगळा कारभार ते स्वतः बघत होते. सुमनताई त्यांच्या मुलांना एकटीनं वाढवलं, पण नवऱ्याच्या निधनामुळे त्या एकट्या पडल्या होत्या. सुमनताई एक शिकलेली स्त्री होती आणि त्यासोबतच एक कुशल गृहिणी होती. पण नवऱ्याच्या निधनानंतर त्यांना कळत नव्हतं की घर कसं चालवायचं. त्यांचा नवरा खूप मोठ्या मनाचा माणूस होता. त्याच्या निधनानंतर त्यांच्या ऑफिसमधल्या लोकांनी त्याच्या जागेवर सुमनताईंची नेमणूक केली, कारण त्या शिकलेल्या होत्या. नोकरीच्या येणाऱ्या पैशातून त्यांनी मुलाला शिकवलं, त्याला लहानाचा मोठा केला, घर सांभाळलं, कारण घराची जबाबदारी आता त्यांची होती. सुमनताईंनी खूप कष्टाने आणि मेहनतीने त्याला लहानाचा मोठा केला होता. त्याला चांगले संस्कार दिले होते. निलेश पण त्याच्या आईवर खूप प्रेम करायचा, तिला खूप मानसन्मान द्यायचा. त्याची आई नेहमी खुश असावी असं त्याला वाटायचं. तो खूप प्रेमळ, मायाळू स्वभावाचा होता. तो नेहमी आनंदी असायचा. तो खूप शिकला आणि कंपनीत एका मोठ्या पदावर नोकरीला लागला. म्हणजे त्याची आई या उतार वयात आरामाचं जीवन जगू शकेल. सुमनताई नोकरीसोबत घर आणि मुलाला एकत्र सांभाळत होत्या. निलेश मोठा झाला आणि त्याने घराची जबाबदारी त्याच्या खांद्यावर घेतली आणि आईला घरात राहून आराम करायला सांगितला. त्यांची सून मुलाच्याच ऑफिसमध्ये काम करत होती. दोघांनी एकमेकांना पसंत केलं होतं. निलेशने घरी येऊन आईला सांगितलं की तो त्याच्या कामावरच्या एका मुलीला पसंत करत आहे आणि त्याला तिच्यासोबत लग्न करायचं आहे.
सुमनताई त्याच्या मुलावर खूप प्रेम करायच्या, कारण या जगात त्यांच्या त्यांच्या मुलाशिवाय त्यांना दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे तो नेहमी खुश असावा असं त्यांना वाटत असायचं. म्हणून मुलाच्या सुखासाठी त्यांनी या लग्नाला होकार दिला. पण जेव्हा त्यांना समजलं की मेघा एक मॉडर्न मुलगी आहे आणि तिचे घरचे खूप श्रीमंत आहेत, हे समजल्यावर त्या काळजीत पडल्या की माहीत नाही ही मोठ्या घरातली मुलगी आपल्या घराशी जुळवून घेईल का नाही. पण जेव्हा निलेश मेघाला घेऊन आईला भेटण्यासाठी घरी आला तेव्हा मेघाने तिच्या गोड बोलण्याने त्यांचं मन जिंकून घेतलं. त्यांना पण मुलाने पसंत केलेली मुलगी आवडली आणि त्यांनी खूप धुमधडाक्यात त्यांचं लग्न लावून दिलं. मेघा तिच्या सासूसोबत खूप प्रेमाने वागत होती, कारण लग्नाच्या अगोदर निलेशने तिला समजावून सांगितलं होतं की या जगात मला माझ्या आईशिवाय दुसरं कोणीही नाही. त्याच्या आईने तिच्या आयुष्यात खूप कष्ट केले आहेत, खूप संघर्ष केला आहे. त्यामुळे त्याला वाटत होतं की त्याच्या बायकोने त्याच्या आईसोबत प्रेमानं वागावं, तिचा आदर करावा, तिची काळजी घ्यावी. नवऱ्याने सांगितलं होतं म्हणून मेघा तिच्या सासूसोबत खूप प्रेमाने बोलायची. सुमनताई त्यांच्या सुनेची खूप काळजी घ्यायच्या, तिला मानसन्मान द्यायच्या. सून नोकरी करत होती, त्यामुळे त्यांनी घरातल्या कुठल्याही कामाचा दबाव तिच्यावर घातला नाही. सून आणि मुलगा सकाळी ऑफिसला जात होते, ते संध्याकाळीच माघारी येत असत. घरातलं सगळं काम करून पण त्यांच्याकडे मोकळा वेळ भरपूर होता. त्यांना मोकळं बसायला अजिबात आवडत नव्हतं. म्हणून मग त्यांनी विचार केला की मोकळ्या वेळेचा उपयोग करण्यासाठी घरातच काहीतरी काम सुरू करावं, म्हणजे वेळेचा उपयोग होईल आणि चार पैसेही हातात येतील. त्यांनी घरातच राहून घरबसल्या कामाची व्यवस्था केली. त्यांना जेवण बनवायला खूप आवडायचं आणि त्यांच्या हाताला चव पण खूप छान होती. जेव्हा त्या कामावर जात होत्या त्यावेळी कामावरचे सगळेजण त्यांच्या जेवणाची खूप प्रशंसा करायचे. त्यांनी केलेले जेवण आवडीने खायचे. बस मग काय, सुमनताईंनी जेवणाचे डबे बनवण्याचं ठरवलं. थोडक्यात काय तर त्यांनी खानावळ सुरू केली. घरात कशाचीही कमी नव्हती आणि मुलगा कधीही पैसे द्यायला नाही म्हणत नव्हता. वेळेच्या आधीच तो सगळ्या गोष्टी पूर्ण करत होता. पण त्याच्या आईला स्वतः काहीतरी करायचं होतं. जेव्हा संध्याकाळी मुलगा आणि सून घ जेव्हा घरी आले तेव्हा त्यांनी त्या दोघांना त्यांच्या कामाबद्दल सांगितलं, तर त्या दोघांनी त्या कामाला नकार दिला. निलेश म्हणाला, आई, या वयात एवढं काम करायची काय गरज आहे आणि तुला या घरात कोणत्या गोष्टीची कमी आहे का जे तू हे काम करत आहेस? सुमनताई म्हणाल्या, मला जेवण बनवण्याची आवड आहे आणि तुम्ही कामावर गेल्यानंतर सगळा दिवस मी मोकळीच बसलेली असते. मोकळ्या वेळेत जर काही काम केलं तर त्याच्या बदल्यात थोडेसे पैसे मिळतील, मग त्यात काय वाईट आहे? आणि अजून माझे हातपाय चालत आहेत.
आपल्या आईचा आनंद बघून मुलगा काही बोलला नाही. मग त्यांनी वेळेचा उपयोग करण्यासाठी त्यांचं काम चालू केलं. सुमनताईंना जेवणाच्या डब्याची ऑर्डर यायला सुरुवात झाली आणि त्या लोकांना चवदार जेवण बनवून द्यायला लागल्या. सून आल्यानंतर पण सुमनताई घरातलं सगळं काम ते एकट्याच करत होत्या आणि ही त्यांची कला होती. सासूनं बनवलेले जेवण जेव्हा मेघा कामावर घेऊन जायची तेव्हा मेघाच्या मैत्रिणी तिच्या सासूच्या जेवणाची खूप प्रशंसा करायच्या आणि म्हणायच्या की या ज्या बायका मोकळ्या घरी बसलेल्या असतात ना, त्यांना जेवण बनवण्याशिवाय येतच काय? आपल्यासारखी नोकरी तर करायला लागत नाही ना, मग घरात बसून कमीत कमी जेवण तर चांगलंच बनवतील ना, असं म्हणत त्या हसायच्या. मेघा खूप हुशार होती. काही काम करून घ्यायचं असेल तर ती सासूशी खूप प्रेमाने बोलायची, नाहीतर तिला सासूची अजिबात कदर नव्हती. हळूहळू दिवस पुढे जाऊ लागले. मेघाला समजलं होतं की तिची सासू अगदी साधी सरळ आहे, त्यामुळे ती तोंडाला येईल ती तिला बोलत होती. ती पण हा विचार करत नव्हती की तिची सासू तिला किती मदत करत होती. एके दिवशी मेघा म्हणाली, आई, तुम्हाला स्वतःला व्यस्त ठेवायचं आहे त्यात काही वाईट नाही, पण मग काम तरी चांगलं शोधायचे. तुम्ही जे हे डबे बनवण्याचं काम करता ना, त्यामुळे आम्हाला खूप लाज वाटते. तुम्हाला माहीत आहे का, आम्ही दोघं नवरा बायको एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करतो आणि तुम्ही इथं कोणत्या लेवलचं काम करत आहात? पण बहुतेक तुम्हाला माहीत नाही की मला लोकांना सांगायला किती लाज वाटते की तुम्ही घरात डबे बनवायचं काम करता. सुमनताई म्हणाल्या, सुनबाई, यात लाज वाटण्यासारखं काय आहे? कुठलंच काम लहान आणि मोठं नसतं, काम तर कामच असतं. आणि मला जेवण बनवण्याची आवड आहे, तर मग त्यात लाजेचा काय प्रश्न आहे? मी तुमच्या दोघांचा पण डबा बनवून देतेच की. तू ऑफिसवरून यायच्या अगोदर रात्रीचं जेवण बनवून ठेवत असते. मला या सगळ्यात आनंद मिळतो आणि माझं मन पण लागून राहतं. पण मेघा त्यांचं बोलणं ऐकून न घेता तोंड वाकडं करत तिच्या खोलीत निघून गेली. हे मेघानं पहिल्यांदाच केलं नव्हतं, ही तर तिची सवयच झाली होती. ती तोंडाला येईल ते बोलत असायची आणि प्रत्येक वेळी सासूचा अपमान करून तिच्या खोलीत निघून जायची. सुमनताई कधी सुनेशी वाईट वागत नव्हत्या, न तिला टोचून बोलत होत्या. पण मेघा मात्र प्रत्येक वेळी त्यांच्या या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायची. सुमनताई विचार करायच्या की कधीतरी त्यांची सून सुधारेल, अजून ती अल्लड आहे, हळूहळू तिच्या समजूतदारपणा येईल. त्या त्यांच्या मुलाप्रमाणे सुनेवर सुद्धा खूप प्रेम करायच्या. त्यामुळे त्यांना असंच वाटायचं की त्यांच्या सुनेच्या मनात काही पाप नाही. पण त्यांना हे कळालंच नाही की मेघाला जेव्हा त्यांची गरज असेल, त्यांच्याकडून काही काम असेल तरच ती त्यांच्याशी प्रेमाने बोलायची आणि काम झाल्यानंतर ती त्यांचा रागराग करायची.
सुमनताई मेघावर खूप प्रेम करायच्या, पण त्याच्या बदल्यात मेघा तिच्या सासूवर मनापासून प्रेम नाही करू शकली. एके दिवशी घरात खूप पाहुणे आले होते, त्यामुळे बेसिनमध्ये खूप भांडी घासायची पडली होती. सुमनताईंनी जरा भांडी घासायला मदत करण्यासाठी सुनेला आवाज दिला, पण त्यांची सून तिथे येऊन म्हणाली, आई, ही नोकरांची कामं तुम्हीच करा, मला अशी कामं करून माझे हात खराब नाही करायचे आहेत. आणि तसंही तुम्हाला काय, तुम्ही दिवसभर तीच कामं करत असता, तुम्ही तर दिवसभर घरातच राहणार आहात, पण मला उद्या सकाळी ऑफिसला जायचं आहे. सुनेचं असलं बोलणं ऐकून सुमनताईंना खूप वाईट वाटलं. सगळी भांडी त्यांनी एकटीनेच घासली. सुमनताईच्या विचाराप्रमाणे मेघामध्ये काहीच सुधारणा होत नव्हती. दोन तीन दिवसांनी मेघा तिच्या काही मैत्रिणींना घेऊन घरी आली. सुमनताईंनी त्यांना प्रेमाने बसायला सांगितलं आणि चहा आणि नाश्ता आणण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मेघाची मैत्रीण अर्चना मेघाला म्हणाली, अरे वा, तुझे तर खूपच थाट आहेत, अशी गाईसारखी सासू मिळाली आहे तुला. तू इथे आरामात बसली आहेस आणि त्या किचनमध्ये चहा आणि नाश्ता आणायला गेले आहेत. सगळ्या मैत्रिणी टाळ्या देत हसायला लागल्या. मेघा म्हणाली, हो यार, खरं बोलत आहेस. सासूच्या बाबतीत मी खरंच खूप लकी आहे. दुसरीकडे सासवा सुनांना बोलत असतात, पण माझ्या बाबतीत सगळं उलटं आहे. इथे मी माझ्या सासूवरच भारी पडते. घरातलं सगळं काम त्यांच्याकडून करून घेते आणि स्वतः मात्र त्यांची मजा बघत बसते. या अडाणी बायकांनी घरातली सगळी कामं करायची हेच तर त्यांचं काम आहे. किचनमध्ये चहा बनवायला गेलेल्या सुमनताईंनी मेघाचं सगळं बोलणं ऐकलं होतं. आज त्यांना त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता, कारण त्यांनी त्यांच्या सुनेला लेकीसारखंच प्रेम केलं होतं आणि त्याच्या बदल्यात त्या या घरातल्या नोकर बनून राहिल्या होत्या. सासूबाई बाहेर येताच त्या सगळ्याजणी गप्प बसल्या. त्यांनी चहा आणि नाश्ता टेबलावर ठेवला आणि म्हणाल्या, मुलींनो, मी याच्या अगोदर जॉब केला आहे आणि नोकरीसोबत मी घर पण सांभाळलं होतं. आज पण घरातून डबे बनवण्याचं काम करत आहे. मी मुलाच्या आणि सुनेच्या पैशावर अजिबात अवलंबून नाही. पण ही गोष्ट वेगळी आहे की काही लोक आपल्यासोबत राहून आपल्या प्रेमाचा गैरफायदा उचलतात. सुमनताई मेघाला म्हणाल्या, सुनबाई, उद्यापासून तुझा डबा तू बनवत जा आणि तुझं सगळं काम तुझं तूच करत जा. आणि हो, दर रविवारी जर तुला काही चटपटीत खावंसं वाटलं तर ते तुझं तूच बनवत जा. मेघाच्या सगळ्या मैत्रिणींसमोर सुमनताईंचा मान अजूनच वाढला. त्या सगळ्याजणी मेघाकडे संकुचित मनाने बघत होत्या. मेघा म्हणाली, आई, मला माफ करा, तुम्हाला तर राग आला, पण माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. आता सासूबाई सुनेचं बोलणं ऐकून घ्यायच्या अगोदरच म्हणाल्या, सुनबाई, टाळी एक हातानं वाजत नाही. जर कोणी तुझं वाईट बोलणं ऐकून पण त्याला उत्तर देत नाही, याचा अर्थ कधीच असा होत नाही की आम्ही मूर्ख आहोत. याचा अर्थ असाच होतो की समोरचा तुला अजून एक संधी देत आहे. पण आज तर तू सगळ्या सीमा पार केल्या आहेस. मी पण शिकली सवरलेली स्त्री आहे, पण तरी पण मला घरातली कामं करताना कधीच लाज वाटली नाही. आणि तुम्ही आजकालच्या पोरी दोन चार पुस्तकं जास्त काय वाचली की तुम्ही स्वतःला खूप मॉडर्न समजता आणि आमच्यासारख्या लोकांना अडाणी समजता, कारण आम्ही नात्यात एक ताळमेळ बनवून ठेवत असतो. मी कधीच माझ्या मुलात आणि तुझ्यात फरक केला नाही, दोघांना एकसारखं प्रेम केलं. पण आज तू मला फरक समजावून दिलास, त्यामुळे मी आजपासून घरातल्या कुठल्याही कामाला हात लावणार नाही. आपल्या घरातली कामं तू स्वतः करायची आहेस, असं म्हणत सुमनताईंनी डबे बनवायच्या कामाला सुरुवात केली आणि मेघा एवढंसं तोंड करून घरातल्या कामाला लागली. आज सासूबाईंनी सुनेचा अहंकार चकणाचूर केला. आज मेघा तिच्या मैत्रिणीसमोर सासूला कमीपणा दाखवायला गेली, पण या उलट आज तिच्या मैत्रिणींसमोर हे तिचं तिच्याच अंगलट आलं. आता जेव्हा मेघा सकाळी ऑफिसला जाते तेव्हा लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून जाते आणि स्वतःचा डबा ती स्वतः बनवते. संध्याकाळी घरी आल्यावर घरातली सगळी कामं ती स्वतः करते. आज तिला तिच्या बोलण्यावर पश्चाताप होत आहे. जर तोंडावर ताबा ठेवला असता तर आज ती फायद्यात राहिली असती. एखाद्याच्या गप्प बसण्याचा, त्याच्या प्रेमाचा चुकीचा अर्थ काढू नका आणि त्याचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर तुम्हाला पश्चाताप करण्याची संधी पण मिळणार नाही.